सरकार प्रलोभन देते पण प्रोत्साहन भत्ता नाही. आजचा हा विषय आपला आहे आणि या विषयावर आज आपला व्हिडिओ बनवणार आहे. नेमकं प्रोत्साहन भत्ता आपल्याला जो मिळतो आहे त्यावर सरकार किती गांभीर्याने तो प्रोत्साहन भत्ता तुम्हाला देतो याबद्दल आणि त्याचबरोबर तुम्हाला आता लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म तुम्ही भरलेले होते त्या प्रोत्साहन भत्त्याबद्दलसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर इतरही जे प्रोत्साहन भत्ते आहेत जे की आता तुम्हाला मिळणार आहेत आणि मागचे जे बाकी आहेत त्याबद्दलचं सुद्धा आपण सविस्तर माहिती आणि महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज घेणार आहोत. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधित सर्व व्हिडिओज, माहिती, त्याचबरोबर शासन निर्णय आणि विविध जे योजना येत असतात त्याबद्दलची माहिती सर्व काही आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आपण सुरुवात करूया. लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म तुम्ही भरलेले होते त्याच्या जे 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे सरकारने तुम्हाला त्यावेळेस देण्याचे कबूल केले होते आणि त्यानंतर त्या प्रोत्साहन भत्त्याचा संबंधित कुठलाही विषय सरकारने काढला नाही. तर आता तुम्ही बघू शकता 7-8 महिन्याचं जे मानधन किंवा जे राशी आहे योजनेची, लाडक्या बहीण योजनेची जी राशी आहे 7-8 महिन्याची, ती प्रत्येक लाडक्या बहिणींचे जे पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेली आहे. आणि आता सुद्धा एक हप्ता 1500 रुपये होळीच्या अगोदरसुद्धा त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये टाकलेला आहे. परंतु अशातच आता तुम्ही 7-8 महिन्या अगोदरपासून समजा, असं समजा की तुम्हाला 4-5 महिने झाले तरी झालेच असतील अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना, पर्यवेक्षक मॅडम यांना लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून, कारण की खूप काही जे घोटाळे त्यामध्ये झाले होते त्या योजनेमध्ये, खूप असे जे नकली किंवा ज्याला म्हणता येईल फर्जी असे जे डुप्लिकेट अर्ज भरण्यात आलेले होते आणि त्या अर्जावरून एकाच व्यक्तीने 30 अर्ज भरून त्या 30 अर्जांवर त्यांच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे लाटले होते. आणि साताऱ्याच्या व्यक्तीने अशी ही घटना केली उघडीस आल्यामुळे आणि आणखीनही इतर ठिकाणी असे आणखीही घोटाळेबाज पकडल्या गेले असल्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरण्याची म्हणजे पद्धत होती ऑनलाईनप्रमाणे तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून सुद्धा तुम्ही भरू शकत होता. त्याचबरोबर सेतू केंद्रावरून की तर किंवा नेट कॅफेवरून इतरही ठिकाणी जे ऑनलाईन सर्व्हिसेस आहेत तिथून तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरू शकत होता. परंतु अशा प्रकारे जे गडबडी झालेल्या होत्या या योजनेमध्ये त्यानुसार हे जे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म आहेत हे ऑनलाईन कुठेही भरता येत नव्हते. सरकारनं ते बंद केले होते, कारण की त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गडबड घोटाळे झाल्यामुळे आता फक्त अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनाच हे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचे निर्देश अधिकाऱ्यांनी दिले होते आणि तसा GR सुद्धा आलेला होता. त्यानुसार तुम्हाला 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे सरकारने देण्याचे कबूल केले होते. परंतु आता सरकार त्यावर म्हणत आहे की आम्ही त्यावेळेस म्हटलं होतं की लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई हे भरणार आहेत, त्यामध्ये जे पात्र झालेल्या लाडक्या बहिणी असतील त्यांच्याच अर्जांचे 50 रुपयाप्रमाणे जे प्रोत्साहन राशी होणार आहे तेच फक्त अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर 100, उदाहरणार्थ सांगतो, 100 जर अर्ज तुम्ही भरले असाल त्यामधले जर फक्त 40 किंवा 50 असे जर लाडक्या बहिणी पात्र झाल्या असतील तर तुम्हाला फक्त त्या 50 अर्जांचेच पैसे मिळणार आहेत प्रोत्साहन राशी म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही तिथं निकष लावलेले होते, असे स्वतः अदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे. आणि आता किती महिने झाले, 4-5 महिने झाले असल्या जवळपास, तर आता ते जो प्रोत्साहन राशी आहे तो तुम्हाला देण्यास सुरुवात सरकारने केलेली आहे. म्हणजे आता लवकरच 26 जिल्ह्यांमधून हे प्रोत्साहन राशी तुमच्याकडे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु आता एवढा वेळ झाल्यानंतर ही प्रोत्साहन राशी तुम्हाला मिळते आहे, का मिळत आहे? कारण की त्यांना अजूनही योजना राबवायच्या आहेत आणि म्हणून नाहीतर आणखीही दिरंगाई यामध्ये होणार होती. तर बघा, सर्वात आधी एक योजना येणार आहे मातृवंदना योजना, जे की आरोग्य संस्थेकडे होती, आरोग्य विभागाकडे होती, ती त्या विभागाकडून आता ही जी योजना आहे ही तुमच्या विभागाकडे आलेली आहे, म्हणजेच महिला व बाल कल्याण विभागाकडे आलेली आहे आणि तुम्हाला याचं काम करावं लागणार आहे. या योजनेचं काम आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना करावं लागणार आहे. जसं की आशा सेविकाताई पहिले करत होत्या ते काम आता तुम्हाला करावं लागणार आहे मातृवंदना योजनेचं. आणि त्यामध्ये ज्या महिला येतील, जे गरोदर महिला येतील यांचे नाव नोंदणी करणे, त्याचबरोबर त्यांचा संपूर्ण डेटा कलेक्ट करणे आणि इतरही जे कामं असतील ते सर्व तुम्हाला आता त्या योजनेमधून करावं लागणार आहेत. आता या योजनेमधून तुम्हाला प्रोत्साहन राशी मिळणार आहे का हे अजून सरकारनं सांगितलेलं नाही. आणि होऊ शकते की प्रोत्साहन राशीसुद्धा तुम्हाला मिळणार आणि कधी मिळणार मग आता तुम्ही बघा, आता लाडक्या बहीण योजनेचेच तर तुम्हाला 5-6 महिने, 4-5, जवळपास 4-5 महिने लावलेले आहेत. राशी जे प्रोत्साहन राशी आहे ते मिळण्यासाठी अजूनही खात्यामध्ये आलेलं नाही आहे, सांगितलेलं आहे अदितीताई तटकरेंनी, पण लवकरच येणं चालू होणार आहे. परंतु आता हे जे मातृवंदना योजना आहे याचे जे प्रोत्साहन राशी आहे, हे राशी आहे, हे तुम्हाला कधी मिळणार आता भविष्यात, याकडेच आता लक्ष लागलेलं आहे सर्वांचं. कारण की आता अशातच एक योजना आणखीन सरकार केंद्र सरकारकडून येत आहे आणि राज्य सरकार त्याला राबवणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा ही योजना राबवण्यासाठी तुमची मदत सरकार घेणार आहे असं आता एक माहिती समोर येत आहे, सूत्रांकडून माहिती आलेली आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना आता आर्थिक गणना, जे सरकारचा खूप मोठा उपक्रम आहे, केंद्र सरकारचा मोठा उपक्रम आहे, ते सर्वच राज्यातून आता राबवल्या जाणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्यातून महाराष्ट्र सरकारसुद्धा आता ही योजना राबवण्यासाठी अंगणवाडी सेविकाताई व आशाताई यांची नियुक्ती त्यावर करणार आहे, म्हणजेच त्यांची मदतसुद्धा घेण्यात येणार आहे आणि त्यासाठी मोबदलासुद्धा म्हणजेच की प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आता एक गोष्ट आणखीन आहे की तुमची संख्या जर कमी पडली ही योजना राबवण्यासाठी म्हणजेच की आर्थिक गणना करण्यासाठी, तर मग जे शिक्षक कर्मचारी वृंद आहेत यांचीसुद्धा मदत घेण्याची सरकारची तयारी आहे. मग आता यामध्ये एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्याचं सरकारनं कबूल केलेलं आहे. मातृवंदना योजना झाली, त्याचबरोबर ही आर्थिक गणना आहे, याचे जो प्रोत्साहन भत्ता हा सुद्धा तुम्हाला सरकार देणार आहे. परंतु कधी? कारण की लाडक्या बहीण योजनेचा जो प्रोत्साहन भत्ता आहे हाच तर देण्यास त्यांनी 4-5 महिने लागले, तर मग काय याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आंदोलन वगैरेच करावे लागणार की काय? त्याचबरोबर धरणे आंदोलनं विविध ठिकाणी त्यांनी तुमच्या जे मागण्या आहेत ते सर्व सरकार समोर ठेवावे लागणार आहेत. कारण की तुम्ही जीवाचा आटापिटा करून दिवस रात्र एक करून तुमच्या वेळातला वेळ काढून ह्या योजना राबवत असता, त्यांना वेळ देत असता आणि त्याहून सरकार तुम्हाला हे जे पैसे तुमच्या जे प्रोत्साहन भत्ता आहे, तुमचं जे प्रोत्साहन निधी आहे तो वेळेवर मिळत नाही आहे. मग अशा कामाचा फायदा काय? कारण की तुम्हाला जर टाईमवर वेळेशीर तुम्हाला जर मोबदला भेटला नाही, प्रोत्साहन भत्ता भेटला नाही तर तुम्हाला तुमची नाराजी होते. तर यासाठी काय करायचं आहे आता की तेच आहे शेवटी की तुम्हाला धरणे आंदोलनच करावं लागतं. कारण की मग आता एकतर मग हे कामं तुम्ही नकार देणार, कारण या अगोदरसुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी नकार दिलेला होता स्पष्ट सरकारला की आम्ही जोपर्यंत आम्हाला पहिले अगोदरचे जे प्रोत्साहन राशी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लाडक्या बहीण योजनेचे दुसरेही कुठलेही काम करणार नाही, सर्वेचं कुठलंही काम करणार नाही. तर आता यामध्ये सुद्धा असंच होऊ शकते किंवा मग जे तुमच्या संघटना आहेत त्याकडून सरकारला एक स्पष्टपणे परिपत्रक द्यावं लागणार आहे की हा आम्ही हे काम तर करतो, परंतु त्यामध्ये आम्हाला जो मोबदला आहे, जो प्रोत्साहन राशी आहे हे आम्हाला वेळेवेळ मिळाली पाहिजे, अन्यथा आम्ही हे काम अर्धवटसुद्धा सोडून देऊ. तर अशा प्रकारचं काहीतरी तुम्हाला करावं लागणार आहे, अन्यथा तुम्हाला प्रोत्साहन भत्ता लवकर मिळणार नाही, कारण की सरकार उशीरच लावत असते आणि अशामध्ये आता तुम्हाला तुमचे जे संघटना आहेत त्या संघटनांची साथ आवश्यक आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.